नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राजकारणातील अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. भाजप आणि शिवसेना यांच्या युतीत फूट पडण्याची दाट शक्यता या ठिकाणी निर्माण झाली आहे. शिंदेसोबत आम्ही संबंध तोडून टाकू असा मोठ्या प्रकारचा इशारा भाजपचे खासदार आणि मंत्री नारायण राणे यांनी दिला आहे. मित्रांनो, नेमकं घडले काय सविस्तर जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जवळ आल्याने रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात सत्ता राखण्यासाठी महायुतीबरोबरच महाविकास आघाडीने कंबर कसली आहे. सध्या युती असो किंवा महाविकास आघाडी यांच्यात अद्याप जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरलेला नाही. तोच रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात ठाकरेंची शिवसेना आणि शिंदेंची शिवसेना एकत्र येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. ज्याला नुकताच शिंदेंच्या शिवसेनेत गेलेले माजी आमदार राजन तेली यांनी सगळे एकत्र येणार असल्याचं म्हणत एक प्रकारे दुजोराच दिला आहे. त्यांच्या याच स्पष्टीकरणानंतर आता कोकणासह राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. यावरून भाजप खासदार नारायण राणे यांनी आपली प्रतिक्रिया दिली असून जर असं असेल तर आम्ही शिंदेसोबत या दोन जिल्ह्यातील संबंध तोडू असा इशारा त्यांनी दिला आहे. राणे यांनी मी राजन तेली याला कुठलाही नेता आणि पदाधिकारी मानत नाही. राजन तेली आणि विशाल परब या दोन माणसांचा भाजपसोबत संबंध मानत नाही. कुठल्याही म्हणण्याला मी विरोध करेल. विशाल परब याने भाजपवर टीका केली आहे. तो भेटू दे, तुम्हाला ब्रेकिंग न्यूज मिळेल. फक्त मतदारसंघातच नाही तर जिल्ह्यात युती झाली पाहिजे असं नारायण राणे यांनी म्हटलं आहे. तसेच दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते एकत्र काम करतायत. लोकसभा आणि विधानसभा एकत्र लढवली, मग इथे असं का झालं? पालकमंत्री आणि चव्हाणांनी बैठक घेऊन आमदार आणि खासदारांची काय इच्छा आहे पाहावं असा सल्ला देखील नारायण राणे यांनी यावेळी दिला आहे. त्यांच्या या इशाऱ्यावर शिवसेना मंत्री उदय सामंत यांनी पलटवार केला आहे. त्यांनी सिंधुदुर्गात आमचे दोन आमदार आहेत, आम्ही संयम ठेवला याचा अर्थ आम्ही हतबल नाही असे सुनावले आहे. तसेच एका अर्थी स्वबळाची तयारी असल्याचं देखील या ठिकाणी शिवसेनेकडून सांगण्यात आलं आहे. तर मित्रांनो, या संदर्भात तुम्हाला काय वाटतं? या ठिकाणी भाजप आणि शिवसेनेची युती तुटेल का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.